महाराष्ट्रात फुटाफुटीचं राजकारण आहे हे आता अगदी राजकारणात रस नसलेल्या माणसाला सुद्धा कळलंय. पण याची सुरुवातच खरं तर महाराष्ट्राचं राजकारण कोळून प्यायलेल्या शरद पवारांनी केली होती आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून अजित पवारांनी शरद पवारांचीच राष्ट्रवादी काबीज केली. पण लोकसभेत मात्र त्यांना पराभव झेलावा लागला आणि काका हे काकाच असतात हे शरद पवारांनी दाखवून दिलं. मात्र विधानसभा तोंडावर आली तसं महायुतीने आपली स्ट्रॅटर्जी वापरायला सुरुवात केली आणि त्यातच अजित पवारांनी baramati मध्ये तुम्हाला नवीन आमदाराची गरज आहे असं म्हटलं. त्यामुळे अनेक कार्यकर्ते नाराज झाले आणि यानंतर अजित पवारांना एका कार्यकर्त्याने एक निनावी पत्र लिहिलंय आणि ते पत्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतंय. आता नक्की या पत्रात काय आहे, अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना नक्की काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. ज्या मतदारसंघातून 2019 साली ajit pawar 1.5 लाखांहून अधिक मताने निवडून आलेले, तिथेच यावर्षी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा सुप्रिया सुळे यांनी पराभव केला आणि त्यानंतर मात्र अजित पवारांचं वागणं बदललं असं म्हटलं जाऊ लागलं. महायुती गुलाबी रंगात रंगताना दिसत आहे असंही म्हटलं जातंय. आता गुलाबी रंगाचा अर्थ म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेवर सध्या महायुती फार लक्ष केंद्रित करत आहे आणि त्यामुळे टाइम्स नाव मॅट्रिक्सच्या लोक पोलनुसार महायुतीच्या जिंकण्याची शक्यता ही 58% वाढली आहे. आता विरोधी नेते महायुती गुलाबी रंगात रंगताना दिसत आहे अशी म्हणत होती तोवर ठीक होतं. मात्र आता अजित पवारांना त्यांच्याच एका कार्यकर्त्याने पत्र लिहिलं आहे आणि या पत्रात त्याने थोडक्यात अजित पवारांच्या भूमिकेवर प्रश्न उभा केला आहे असं म्हणायला हरकत नाही. या पत्रात नक्की काय आहे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल ना, तर काय आहे ह्या पत्रात बघूया एकदम तंतोतंत. तर या पत्रात तो कार्यकर्ता म्हणत आहे, बरे आहात ना, हल्ली तुमची फार काळजी वाटते, लिहावं का नाही हा खूप विचार करत होतो, पण काल आपल्या baramati तुमच्या फोटोला काळं कापड लावलं गेलं तेव्हा वाटलं आता लिहिण्याशिवाय पर्याय नाही. आज आमचं दुर्दैव की नाव लपवून पत्र लिहावं लागतंय, कारण नाव कळालं तर आम्हाला पुढे राजकारणात भविष्य राहील का हा प्रश्न आम्हाला पडतोय. आजकाल तुमचं वागणं, बोलणं, सांगणं आणि ऐकणं सुद्धा फार बदलून गेलंय. तुम्ही टीव्हीच्या मुलाखतीत आणि जनसन्मान यात्रेच्या भाषणात चूक झाली म्हणून जी काही जाहीर कबुली दिली त्यामुळे तुमचं नक्की चाललंय तरी काय असा प्रश्न माझ्यासारख्या लाखो दादाप्रेमी निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण झाला आहे. तोच संभ्रम तुमच्या काल परवाच्या baramati च्या सभेनं अधिकच गडद केलाय. सभेत तुम्ही भरभरून बोललात, मात्र तुमचा सूर नेमका कळत नव्हता. तुम्ही खदखद व्यक्त करताय की सहानुभूती मिळवताय किंवा भावनिक कार्ड खेळताय की मन मोकळं करताय हे नेमकं समजतच नव्हतं आणि अजूनही समजलेलं नाही. कारण आता तुमच्या भाषणातला रांगडेपणा, स्पष्टपणा, रोखटोकपणा आणि लढाऊपणा हरवला की काय अशी भीती वाटत राहते.
तुझी ग्रामपंचायत आली का रे, किंवा माईक चालू राहू दे, आपलं सगळं उघड असतं, असं जाहीरपणे सांगणारे आमचे कणखर दादा आम्हाला आता पहिल्यासारखे वाटत नाहीत. सध्या तुम्ही फार चिडचिड करताय, राग संताप व्यक्त करताय, त्यामुळे कार्यकर्ता म्हणून मी एकटाच नव्हे तर आपले सगळे जीवाभावाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जवळची सगळी मंडळी पुरती घाबरून गेली आहेत. कारण वहिनींच्या पराभवाला तुम्ही सोडून आम्ही सगळे जबाबदार आहोत अशी तुमच्या मनाची भावना झाली आहे, असं तुमच्या बोलण्यावरून आम्हाला सतत जाणवतं. म्हणून तुमचं असं संशयाने पाहणं आता सहन होत नाहीये, जीवाची घालमेल होत आहे. बघा ना दादा, तुम्ही माफी मागून मोकळे झालात, त्याच्या सर्वत्र बातम्या झाल्या, पण या सगळ्या घडामोडीत आम्ही मात्र पवार साहेबांच्या लेखी वाईट ठरलो. आता आम्ही नेमकी कोणाची माफी मागायची हेही एकदा सांगा. तुमच्या निर्णयामुळे आम्ही सगळे कार्यकर्ते दोन गटात विभागलो गेलोय. आता आम्ही एकमेकांची तोंड सुद्धा बघत नाही. कामापोटी सहज बोललो किंवा निवांत गप्पा जरी मारल्या तरी आमच्यावर संशय घेतला जातो. एवढं कलुषित वातावरण निर्माण झाले. अशा वेळी तुम्ही मात्र माफी मागून किंवा चूक कबूल करून आमचीच पंचायत केलीये. त्यामुळे माफी मागून तुम्ही तुमचा स्वार्थ साधला आणि आम्हाला वाऱ्यावर सोडलं अशी शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनात का येऊ नये? दादा, लोकसभा निवडणुकीच्या संपूर्ण प्रचारात तुम्ही भावनिक होऊ नका, विकासाला महत्व द्या. भावनिक होऊन प्रश्न सुटणार नाहीत. भावनिक होऊन रडले म्हणून तुम्ही सुद्धा तशी जाहीर ऍक्टिंग केली होती, पण आता मात्र तुम्ही स्वतःच खूप भावुक होताय आणि आम्हालाही भावनिक करताय. त्यामुळे तुम्हाला नेमकं झालंय तरी काय? तुम्ही एवढे घाबरून का गेले आहात? तुमचा आत्मविश्वास पहिल्यासारखा का दिसत नाही? तुम्ही कसल्या तरी ओझ्याखाली दबलेले आहात का? असं वातावरण का निर्माण झालंय? आमचे कणखर दादा आता आम्हाला कुठेच का दिसत नाही? कधी नव्हे ते तुम्ही इतके हतबल का दिसत आहात? असे अनेक प्रश्न मला आणि सर्व कार्यकर्त्यांना पडले आहेत. आता तुमच्या अवतीभोवती सुद्धा येण्याची भीती वाटू लागली. तुम्ही कधी आणि काय बोलाल याची चिंता सतावते. baramati तून आता मला रस नाही. आपण तसा समाधानी आहे. झाकली मूठ 1.25 लाखाची. एवढी सगळी कामं करूनही बारामतीकर वेगळा निर्णय देऊ शकतात तर काय करणार? जिथं पिकतं तिथं विकत नसतं. तुम्हाला एक नवीन आमदार मिळाला पाहिजे, मग त्याची आणि माझी कारकीर्द बघा. शेवटी मीच निर्णय घेणार आहे. मला माझा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आहे. अशी तुमची विधान ऐकून मला तर धक्काच बसतोय. पण अशा बोलण्यातून तुम्हाला नेमकं काय म्हणायचं हेच मला कळत नाहीये. तरीही तुम्ही घ्याल तो निर्णय मला मान्य असेल. आजपर्यंत तुमचे सगळे निर्णय मीच नव्हे तर आम्ही सगळ्यांनी वेळोवेळी मान्य केलेत. तुमच्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही उभे राहिलोय. तुमच्या भूमिकेचा आदर केलाय. एक दिवशी तुम्ही अचानक सरकारमध्ये सामील झालात तेव्हा निधड्या छातीच्या दादांना गुवाहाटीला जाण्याची गरज नाही असं म्हणत तुमचं समर्थन केलं होतं. त्यावेळी सगळ्यांनी आम्हाला नमक हराम म्हटलं.
तरीही मी मागे हटलो नाही. तुमच्यावर असलेल्या प्रेमापोटी गद्दारीचा शिक्का पाठीवरती घेऊन लोकसभेला गावोगावी फिरलो. वहिनींचा प्रचार केला, पण वहिनींचा पराभव झाला आणि माझ्यासह अनेक कार्यकर्ते तुमच्यासाठी कुचकामी आणि गद्दार ठरले. यासाठी जास्त वाईट वाटते. कसं दादा म्हणतील तसं हे ब्रीदवाक्य घेऊन आजपर्यंत तुमच्यासाठी काम करत आलोय. तुम्ही सांगाल ते ऐकत आलोय. मात्र वहिनींचा पराभव तुमच्या जिवारी लागला आणि आपल्या नात्यात दुरावा आलाय. पण दादा, लोकसभा निवडणुकीत मी प्रामाणिकपणे काम केलंय, गावोगावी प्रचार केलाय, तुमच्या विजयासाठी पायाला भिंगरी लावून फिरलो. हे तुम्हाला कसं पटवून देऊ हेच मला कळत नाही. तुमचा माझ्यासह आपल्या कार्यकर्त्यांवर कधीच अविश्वास नव्हता. म्हणूनच तर विरोधकांनी आम्हाला मलिदा गँग म्हटलं आणि आम्ही तेही गपगुमान सहन केलं, कारण माझ्यासाठी माझे दादाच माझं काळीज आहेत. आता तेच दादा आम्हा सगळ्यांना शंकेनं किंवा संशयाने पाहणार असतील तर मी काय करायला हवं? सध्या ना घर का ना घाट का अशीच माझी आणि सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांची अवस्था झाली आहे. मग ज्या पवार साहेबांमुळे आम्हाला ओळख आणि पद मिळाली, मान सन्मान मिळाला, त्यांना तुमच्यासाठी धोका देऊन आम्ही नेमकं काय मिळवलं असंही वाटतंय. दादा, अलीकडे तुमच्याबद्दल कोणी काहीही बरळतं तरी तुम्ही गप्प बसता. नाही म्हणायला आपले प्रवक्ते मिटकरी बोलतात, पण त्यांना कुणीही सिरियसली घेत नाही. त्या तानाजी सावंत पासून ते गुलाबराव पाटील आणि संजय गायकवाड ते गणेश हाकेपर्यंत सगळे तुमच्यावर तोंडसुख घेत आहेत आणि तुम्ही मात्र आमच्यावर नाराज होऊन आम्हालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. त्याचं फार वाईट वाटतंय. एकीकडे तुम्ही हिंदी चॅनलला मुलाखती देताय, चूक झाली असं सांगताय, समाजाला असलं आवडत नाही म्हणताय, त्यामुळे तुमच्या नरमाईच्या सुराचा अंदाज येत नाही. हे सर्व तुम्ही स्वतःहून करताय की कुणी तुम्हाला करायला लावतंय हाही प्रश्न आहे. तर दुसरीकडे तुम्ही तिसरी आघाडी करून लढणार आहात असं भाजपचे समर्थक सांगतायत. त्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना तुमची चिंता वाटते, कारण तुमच्यासोबत आम्ही सुद्धा गद्दारीचा शिक्का पाठीवरती झेललाय आणि तुम्हाला घराच्या देवाऱ्यात नव्हे तर आमच्या काळजात सुद्धा स्थान दिलंय. दादा, सध्या तुम्ही पिंक झाले आहात आणि तुमचे विचारही पिंक झाले आहेत का अशी शंका मला येत आहे. कारण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांसह जीवाभावाच्या सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांविषयी शंका घेणारे, त्यांच्या निष्ठेवर संशय घेणारे, त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करणारे आमचे लाडके दादा कधीच नव्हते आणि यापूर्वी आम्ही कधी अनुभवले सुद्धा नाहीत. आपल्या baramati विधानसभेत तुतारीला 47,381 मताचं लीड मिळालं आणि वहिनींचा पराभव झाला. त्यामुळे तुम्ही रागवलात. तुमचं रागवणं स्वाभाविक आहे. तो पराभव जसा तुमच्या जिवारी लागलाय तसा तुमचा निष्ठावंत व प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून त्या पराभवाची सल मलाही आहे. पण जास्त ताणू नका. रात गई बात गई म्हणून नव्या जोमाने कामाला लागूयात. निराशेची जळमटे फेकून द्या. जिद्दीने उभे राहू, जिद्दीने लढू आणि baramati चा गड पुन्हा एकदा काबीज करू. आता हे होतं ते पत्र जे एका कार्यकर्त्याने अजित पवारांना निनावी लिहिलं आहे. आता या पत्रात तसं बघायला गेलं तर कार्यकर्त्याने आपल्या मनातली खदखद व्यक्त केली आहे, कारण राजकारणी राजकारण करतात आणि कार्यकर्ता मात्र आयुष्यभर कार्यकर्ता राहतो.
पण अजून एका दृष्टीने बघायचं झालं तर आता हे पत्र सुद्धा विधानसभेसाठी अजित पवारांची एक खेळी असू शकते का? कारण अचानक आलेल्या या पत्राने खळबळ उडाली आहे एवढं नक्की. तुम्हाला या पत्रात असलेली कोणती गोष्ट एकदम बरोबर वाटली, त्याबरोबरच ही अजित पवारांची एक खेळी असू शकते का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.